नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांपैकी हरभरा हे क्रमांक एकचं महत्त्वाचं कडधान्य पीक आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा लागवड तंत्रज्ञान याविषयी ए टू झेड सर्व माहिती, लागवडीपासून काढणीपर्यंत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी जमीन कशी निवडावी, पूर्व मशागत कशी कशा पद्धतीने करावी, पेरणीची योग्य वेळ काय, उशिरा पेरणी कधीपर्यंत करू शकतो, भरघोस उत्पादन उत्पादन देणारे वाण कोणते, पेरणीची पद्धत योग्य कोणती, बियाण्याचे प्रमाण, बीज प्रक्रिया, खत मात्रा, आंतरमशागत, पाणी व्यवस्थापन, तुषार सिंचन हरभरा पिकासाठी वरदान का आहे, कीड आणि रोग नियंत्रण, काढणी आणि उत्पादन, भरपूर फुटवा, फुलधारणा आणि घाटे भरण्यासाठी कोणती फवारणी कधी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, हरभरा या पिकासाठी मध्यम ते भारी, काळी कसदार आणि चांगल्या निचऱ्याची जमीन निवडायची आहे. हलकी अथवा भरड, पाणथळ, चोफन किंवा क्षारयुक्त जमीन लागवडीसाठी आपल्याला निवडायची नाही. जमिनीचा सामू हा साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान असावा. सेंद्रिय कर्ब पॉईंट पाच पेक्षा जास्त असावा. शेतकरी मित्रांनो, खरीपाचं पीक निघाल्यानंतर खोल नांगरट करायची आहे. कुळवाच्या दोन पाळ्या द्यायच्या आहेत. सोयाबीन पीक काढल्यानंतर काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करायची आहे, अन्यथा मुळकूज, मानकूज या रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता असते. या रोगांचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी ट्रायकोडर्मा पावडर अडीच किलो प्रति एकर शेणखतामध्ये मिसळून जमिनीत द्यायचे आहे. खरीपामध्ये शेणखत दिले नसल्यास हेक्टरी पाच टन, एकरी दोन टन चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीमध्ये मिसळून द्यायचं आहे. याप्रमाणे सप्टेंबरच्या अखेरीस पेरणीसाठी शेत तयार ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा हे रब्बी हंगामाचं पीक असल्यामुळं कोरडी आणि थंड हवा चांगली मानवते. कोरडवाहू क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी सिंचनाची सोय अजिबात नसेल त्या ठिकाणी वीस सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर या कालावधीमध्ये जमिनीत ओल कमी होण्यापूर्वी पेरणी करायची आहे. यासाठी प्रामुख्यानं विजय, दिग्विजय, फुले विक्रम आणि फुले विश्वराज हे वाण वापरायचे आहेत. बागायती हरभरा वीस ऑक्टोबर ते दहा नोव्हेंबर या दरम्यान पेरल्यास आपल्याला उत्पादन चांगले येतं. काबुली हरभऱ्याची पेरणी सिंचनाची सोय असेल तरच करायची आहे. शेतकरी मित्रांनो, सुधारित वाण जर हरभरा पिकाचे पाहिले तर देशी हरभऱ्यामध्ये विजय, विशाल, दिग्विजय, फुले विक्रम, फुले विक्रांत आणि फुले विश्वराज हे वाण मर रोग प्रतिकारक्षम असून जिरायत, बागायत त्याचबरोबर उशिरा पेरणीसाठी योग्य आहेत. काबुली हरभऱ्यामध्ये विराट पी के व्ही दोन, काक दोन, पी के व्ही चार, आणि कृपा हे वाण अधिक उत्पादन देणारे आहेत. यापैकी विजय, दिग्विजय, फुले विक्रम आणि फुले विश्वराज हे देशी वाण कोरडवाहूसाठी अतिशय चांगले आहेत. पाण्याची उपलब्धता असेल तर खतमात्रा आणि पाण्यास ते चांगले प्रतिसाद देतात. याशिवाय फुले विक्रांत हा वाण बागायत लागवडीसाठी उपयुक्त आहे. विशाल हा टपोऱ्या वा दाण्यांचा वाण आहे. विराट हा काबुली वाण आहे. अधिक उत्पादनशील आणि मर रोगाला प्रतिकारक्षम आहे. फुले विक्रम हा नवीन वाण यांत्रिक पद्धतीनं काढणी करण्यासाठी प्रसारित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची पेरणी पाभरीनं किंवा तिपणीनं करू शकता. दोन ओळीतील अंतर तीस सेंटीमीटर, दोन रोपातील अंतर दहा सेंटीमीटर अंतरावर टोकन होईल असं ट्रॅक्टरवर चालणारं पेरणी यंत्र आपण महात्मा फुले कृषी विद्यापीठानं तयार केलेलं आहे, याचा वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं पेरणी केल्यास विजय, फुले विक्रम, फुले विश्वराज हरभऱ्याचे हेक्टरी पासष्ट ते सत्तर किलो, विशाल, दिग्विजय, विराट आणि पी के व्ही दोन या वाणांचे हेक्टरी शंभर किलो बियाणं लागतं, म्हणजे चाळीस किलो एकरी बिया एकरी बियाणं लागतं. पी के व्ही चार आणि कृपा वाणाकरिता एकशे पंचवीस ते एकशे तीस किलो हेक्टर प्रति हेक्टर बियाणं वापरायचं आहे. हरभरा सरी वरंब्यावरही चांगला येतो. भारी जमिनीत नव्वद सेंटीमीटर रुंदीच्या सऱ्या सोडायच्या आहेत आणि वरंब्याच्या दोन्ही बाजूला दहा सेंटीमीटर अंतरावर एक एक बियाणं टोकून आपण लागवड करू शकता. काबुली वाणासाठी जमिनीस पाणी देऊन वापशावर पेरणी केली असता उगवण चांगली होते. त्याचबरोबर रुंद वरंबा सरी पद्धतीनं हरभरा पिकाची पेरणी केल्यास जास्त पाण्याचा निचरा होऊन पीक उबळत नाही किंवा ओली मुळकूज रोगाचं प्रमाण कमी राहतं. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी बीज प्रक्रिया करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खरीप हंगामातील सोयाबीन पीक निघाल्यानंतर मुळकूज, मानकूज या रोगापासून संरक्षण होण्यासाठी ट्रायकोडर्मा हर्जियानम एक टक्के डब्ल्यू पी या जैविक बुरशीनाशकाची सहा ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. यानंतर प्रत्येकी अडीचशे gram rhizobium P S B दहा किलो प्रति दहा किलो बियाणासाठी गुळाच्या थंड द्रावणामध्ये मिसळून चोळायचं आहे. असं बियाणं तासभर सावलीत सुकवायचं आहे आणि मग पेरणीसाठी वापरायचं आहे. यामुळं पिकाचं रोप अवस्थेमध्ये बुरशीजन्य रोगापासून संरक्षण होतं, मुळावरील नत्राच्या ग्रंथी वाढतात आणि पिकाची वाढ चांगली होते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण पाहत असताना एक नंबरला फुले विक्रम हा दोन हजार एकोणीस साली प्रसारित केलेला वाण आहे. एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. वाढीचा कल उंच असल्यामुळे यांत्रिक पद्धतीनं कंबाईन हार्वेस्टरनं याची काढणी करण्यासाठी उपयुक्त असा वाण आहे. अधिक उत्पादन क्षमता आहे. मर रोग प्रतिकारक, जिरायत बागायत, त्याचबरोबर उशिरा पेरणीसाठी योग्य आहे. मध्यम आकाराचा दाणे असणारा हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, दोन नंबरचा जो वाण पाहणार आहोत तो आहे फुले विक्रांत. हा दोन हजार सतरा साली प्रसारित केलेला आहे. एकशे पाच ते एकशे दहा दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. पिवळसर तांबूस मध्यम आकाराचे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, बागायत पेरणीकरता योग्य असा वाण आहे.
शेतकरी मित्रांनो, तीन नंबरचा जो वाण आहे तो आहे पी डी के व्ही कांचन. हा दोन हजार सतरा साली प्रसारित केलेला वाण आहे. एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा कालावधी या वाणासाठी लागतो. टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, जिरायत त्याचबरोबर बागायत पेरणीसाठी विदर्भ विभागासाठी प्रसारित केलेला हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पी डी के व्ही कनक दोन हजार एकोणीस साली हा वाण प्रसारित केलेला आहे. एकशे आठ ते एकशे दहा दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. यांत्रिक पद्धतीनं काढणी करण्यास उपयुक्त असा वाण आहे. मध्यम टपोरे दाणे, मर रोग सहनशील, संरक्षित ओलिताखाली लागवडीसाठी शिफारस. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे फुले विश्वराज. दोन हजार एकवीस साली प्रसारित केलेला वाण आहे. पंच्याण्णव ते एकशे पाच दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. पिवळसर टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, जिरायत पेरणीस योग्य, पश्चिम महाराष्ट्राकरिता प्रसारित केलेला हा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे परभणी चना. दोन हजार तेवीस साली प्रसारित केलेला वाण आहे. एकशे दहा ते एकशे पंधरा दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. टपोरे दाणे, मर रोग प्रतिकारक्षम, यांत्रिक पद्धतीनं काढणीसाठी उपयुक्त, मराठवाडा विभागासाठी हा प्रसारित केलेला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकासाठी खत मात्रा पेरणीबरोबर देणं गरजेचं आहे. आपण या ठिकाणी बारा बत्तीस सोळा, दहा सव्वीस सव्वीस किंवा चौदा पस्तीस चौदा एकरी एक ते दीड बॅग देऊ शकता किंवा आपण डी ए पी एकरी एक बॅग आणि अर्धी बॅग म्युरेट ऑफ पोटॅश या ठिकाणी पेरणीबरोबर देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या अधिक उत्पन्नासाठी पीक फुलोऱ्यात असताना आणि घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडल्यास दोन टक्के युरियाची पहिली फवारणी करायची आहे. त्यानंतर दहा ते पंधरा दिवसांनी दुसरी फवारणी, दोन टक्के पोटॅशियम नायट्रेटची फवारणी आपण दोनशे ग्राम दहा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, जोमदार वाढीसाठी पीक सुरुवातीपासूनच तणविरहित ठेवायचं आहे. पीक वीस दिवसाचं झाल्यानंतर पहिली कोळपणी करायची आहे आणि एक महिन्याचं असताना दुसरी कोळपणी करायची आहे. कोळपणी शक्यतो वापशावर करायची आहे. कोळपणीमुळे जमिनीत हवा चांगली खेळती राहते आणि पिकाची वाढ चांगली होते. कोळपणीनंतर एक खुरपणी करावी. कोरडवाहू क्षेत्रामध्ये कोळपणीमुळे जमिनीत भेगा पडत असतील तर त्या बुजून जातात आणि ओल टिकून राहते. त्याचबरोबर पेरणी अगोदर शेतात तणांचा जास्त प्रादुर्भाव असल्यास पेरणीपूर्वी पेंडिमिथिलिन हे तणनाशक एक लिटर प्रति एकरी दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स मिक्स करून फवारणी करू शकता. यावेळी जमिनीत ओल असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जिरायत हरभरा क्षेत्रात जमिनीतील ओलावा खूपच कमी असेल आणि एखादं पाणी देणं शक्य असेल तर हरभरा पिकाला फुले येऊ लागताच पाणी द्यायचं आहे. बागायत हरभरा शेताची रानबांधणी करताना दोन साऱ्यातील अंतर कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर लांबीसुद्धा जमिनीच्या उतारानुसार कमी ठेवायची आहे, म्हणजे पिकाला प्रमाणशीर पाणी देण्यास सोयीचं होतं. शेतकरी मित्रांनो, मध्यम जमिनीत वीस ते पंचवीस दिवसांनी पहिलं, पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी दुसरं आणि पासष्ट ते तीस सत्तर दिवसांनी तिसरं पाणी द्यायचं आहे. भारी जमिनीस पाण्याच्या दोनच पाळ्या पुरेशा होतात, त्यासाठी पहिलं पाणी तीस ते पस्तीस दिवसांनी, दुसरं पाणी पासष्ट ते सत्तर दिवसांनी द्यायचं आहे. हरभरा पिकाला सर्वसाधारणपणे पंचवीस सेंटीमीटर पाणी लागतं. प्रत्येक वेळी प्रमाणशीर सात ते आठ सेंटीमीटर पाणी देणं महत्त्वाचं आहे. जास्त पाणी दिलं तर पीक उबळण्याचा धोका असतो. स्थानिक परिस्थितीनुसार आणि जमिनीच्या खोलीनुसार पाण्याच्या दोन पाळ्यांमध्ये अंतर ठेवायचं आहे. जमिनीस फार मोठ्या प्रमाणात भेगा पड पडण्याच्या आतच आपल्याला पिकाला पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यायची आहे, अन्यथा मुळकूज या रोगानं पिकाचं नुकसान होऊ शकतं.
शेतकरी मित्रांनो, स्प्रिंकलर म्हणजेच तुषार सिंचन हरभरा पिकासाठी वरदान का आहे? तुषार सिंचन पद्धतीमुळे पिकास पाहिजे तेवढंच आवश्यक त्या प्रमाणात आपल्याला आवश्यक त्या वेळेला पाणी देता येतं. सारा, पाटवरंबा यासारख्या पद्धतीनं पाणी दिल्यास जमीन दाबून बसते आणि जमिनीचा भुसभुशीतपणा कमी होतो, त्याचा उत्पादनावर परिणाम होतो. परंतु तुषार सिंचनानं जमीन नेहमी भुसभुशीत राहते. कोणतीही मशागत अतिशय सुलभ करता येते. अगोदर तुषार सिंचनानं जमीन ओलावून मशागत केली आणि तिफन किंवा पाबरीच्या साहाय्यानं काकऱ्या पाडून हरभरा बियाणे टोकन केलं तर पिकाची उगवण अतिशय चांगली होते. तुषार सिंचन पद्धतीनं पाणी दिल्यास शेतामध्ये सारा, पाटा, वरंबा पाडण्याची गरज नसते. पर्यायानं खर्चात बचत होते. पिकात तणांचा प्रादुर्भाव तुषार सिंचन पद्धतीत कमी होतो आणि असलेलं तण काढणं अतिशय सुलभ जातं. तुषार सिंचनानं पाणी योग्य प्रमाणात देता येत येत असल्यामुळं मुळकूज रोगामुळे होणारं नुकसान टाळता येतं. स्प्रिंकलर किंवा तुषार सिंचन पद्धतीमुळं जमिनीत नेहमी वापसा स्थिती राहत असल्यामुळं पिकास दिलेली सर्व खतं पूर्णपणे उपलब्ध होतात आणि वापसा स्थितीमुळे पिकाची अन्नद्रव्य शोषण्याची क्षमता वाढते. अशा रीतीनं तुषार सिंचन पद्धतीनं हरभरा पिकास पाणी दिल्यास हरभरा उत्पादनामध्ये फार वाढ दिसून येते. शेतकरी मित्रांनो, घाटी अळी ही हरभऱ्यावरील मुख्य कीड आहे. पीक साधारणतः तीन आठवड्याचं झाल्यावर बारीक अळ्या दिसू लागतात. पानांवर पांढरे टाक दिसतात आणि शेंडे खाल्लेले दिसतात. या किडीचं नियंत्रण एकात्मिक पद्धतीनं चांगलं होतं. याकरिता पेरणीच्या वेळी एकरी शंभर ग्रॅम ज्वारी हरभरा पेरताना मिसळून पेरायची आहे. पक्ष्यांना बसण्यासाठी दर पंधरा ते वीस मीटर अंतरावर पन्नास पक्षी थांबे आपण प्रति हेक्टरी लावू शकता, म्हणजेच वीस पक्षी थांबे आपण एकरी लावू शकता. त्यावर कोळसा, चिमण्यासारख्या पक्षी बसतात आणि अळ्या वेचून खातात. किडीच्या सर्वेक्षणासाठी एकरी चार ते पाच कामगंध सापळे लावायचे आहेत. किडीच्या नियंत्रणासाठी पिकास फुलकळी येऊ लागताच पाच टक्के निंबोळी अर्काची पहिली फवारणी करायची आहे. पहिल्या फवारणीनंतर दहा ते पंधरा दिवसांनी हेलिओकिल या विषाणूजन्य जीवा जैविक कीटकनाशकाची दहा मिली दहा लिटर पाण्यातून या प्रमाणात फवारणी करायची आहे. आवश्यकता असेल तर तिसरी फवारणी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी म्हणजेच प्रोक्लेम या कीटकनाशकाची आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकाची तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. यासोबत आपण साफ हे बुरशीनाशक मिक्स करू शकता. प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी तीस ग्रॅम यामध्ये आपण एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 किंवा बारा एकसष्ट झिरो किंवा झिरो बावन्न चौतीस शंभर ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक एकशे दहा ते एकशे वीस दिवसांमध्ये तयार होतं. पीक ओलसर असताना काढणी करू नये. घाटे कडक वाळल्यानंतर मगच हरभऱ्याची काढणी करून मळणी करायची आहे. यानंतर धान्यास पाच ते सहा दिवस कडक ऊन द्यायचं आहे. हरभरा कोठीमध्ये साठवून ठेवायचा आहे. त्यामध्ये कडुलिंबाचा पाला पाच टक्के घालू शकता, त्यामुळे साठवणुकीत कीड लागत नाही. अशा प्रकारे सुधारित वाणांचा आणि तंत्रज्ञानाचा वापर करून हरभऱ्याची लागवड केल्यानंतर सरासरी आपल्याला वीस ते पंचवीस क्विंटल उत्पन्न प्रति एकर क्षेत्रामधून मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.